नमस्कार मित्रांनो, खून, अपहरण, महिलांवर अत्याचार, देशातील सत्तेचाळीस टक्के मंत्र्यांवर गुन्हे दाखल. भाजपसह शिवसेना, शिंदे गट सर्व पक्षांच्या मंत्र्यांची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. N D R अर्थात असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेने केंद्र आणि राज्य सरकारमधील मंत्र्यांवर दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती अहवालाद्वारे जाहीर केली आहे आणि ती आपण सविस्तर बघणार आहोत. या माहितीनुसार केंद्र आणि विविध राज्य सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांपैकी जवळपास अर्धा मंत्र्यांवर विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. खून, अपहरण आणि महिलेवर अत्याचार असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे काही मंत्र्यांवर दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. एनडीआरच्या अहवालानुसार केंद्र आणि राज्यातील एकूण सहाशे त्रेचाळीस मंत्र्यांपैकी तीनशे दोन मंत्र्यांवर म्हणजे सत्तेचाळीस टक्के जणांवर विविध गुन्हे दाखल आहेत. ही माहिती संबंधित मंत्र्यांनीच त्यांच्या निवडणुकीच्या शपथपत्रात उघड केली आहे. तीनशे दोन पैकी एकशे चौऱ्याहत्तर मंत्र्यांवर खून, अपहरण आणि महिलांवरील अत्याचारांसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. गंभीर गुन्ह्यांच्या आरोपाखाली तीस दिवस कारावास भोगणाऱ्या विद्यमान मंत्री, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधानांना पदावरून हटवण्याची मागणी करणारे विधेयक केंद्र सरकारने नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात सादर केले. त्यानंतर काही दिवसांनी एनडीआरचा अहवाल प्रसिद्ध झाला आहे. वीस ऑगस्ट रोजी लोकसभेत मांडण्यात आलेले हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलं आहे. मग भाजपाच्या किती मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. एनडीआरच्या अहवालात पक्षनिहाय आकडेवारी सादर करण्यात आली आहे. भाजपचे केंद्रीय आणि विविध राज्यात मिळून तीनशे छत्तीस मंत्री आहेत. त्यापैकी एकशे छत्तीस मंत्र्यांवर चाळीस टक्के गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी अठ्ठ्याऐंशी जणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सत्ताधारी एनडीएतील तेलुगू देसाई पक्षाचे तेवीस मंत्र्यांपैकी बावीस मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी बारा जणांवर गंभीर स्वरूपाचे खटले दाखल आहेत. मग दुसरीकडे शिवसेना शिंदे गट या पक्षाचे मंत्र्यांवर किती गुन्हे दाखल आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शिवसेनेच्या तेरा मंत्र्यांपैकी सात मंत्र्यांवर विविध गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी तीन जणांवर गंभीर गुन्हे दाखल असल्याचं एनडीआरच्या अहवालातून समोर आले आहेत. तर महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार गट पक्षातील दहा पैकी तीन मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. तिन्ही मंत्र्यांवरील गुन्हे गंभीर स्वरूपाचे आहेत अशी माहिती एनडीआरने दिली आहे. मग इतर पक्षाची स्थिती काय आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. काँग्रेस या प्रमुख विरोधी पक्षाची ही आकडेवारी समोर आली आहे. काँग्रेसचे विविध राज्यात असलेले एकसष्ट मंत्र्यांपैकी पंचेचाळीस जणांवर गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी अठरा जणांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. आम आदमी पक्षाचे सोळा आणि त्यापैकी अकरा जणांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. मग इतर पक्षांची आकडेवारी याकडे आपण थोडं लक्ष देऊया. तृणमूल काँग्रेस चाळीस पैकी तेरा मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. मुद्रक एकतीस पैकी सत्तावीस मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत.
जनता दल चौदा पैकी चार मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गट दहा पैकी तीन मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. मग एकीकडे आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक गुन्हेगार मंत्री कोण आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आंध्र प्रदेशमध्ये विधानसभेतील पंचवीस पैकी बावीस मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. हे प्रमाण अठ्ठ्याऐंशी टक्के इतकं आहे. त्याखाली उत्तर प्रदेश विधानसभेचा क्रमांक लागतो. उत्तर प्रदेशच्या त्रेपन्न मंत्र्यांपैकी एकोणतीस गुन्हेगार असून हे प्रमाण पंचावन्न टक्के इतकं आहे. त्यानंतर तामिळनाडूमध्ये एकतीस पैकी सत्तावीस मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. तर महाराष्ट्र विधानसभेतील एक्केचाळीस पैकी पंचवीस मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी सोळा मंत्र्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं या मंत्र्यांबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.